नमस्कार शेतकरी मित्रांनो, अमरावती विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. हा जी आर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यात पूर परिस्थिती परिस्थिती अतिवृष्टीमुळे भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचेही नुकसान झालेलं आहे. तर आता ही जी काही नुकसान भरपाई आहे ही अमरावती विभागातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. ही जी नुकसान भरपाई आहे ती दहा कोटी बावन्न लक्ष पंच्याण्णव हजार इतका निधी हा शासनाने त्यासाठी मंजुरी दिलेली आहे. म्हणजे अमरावती विभागातील जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना ही मदत त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर जे जिल्हे कोणकोणते आहेत तर अकोला, बुलढाणा, वाशिम. अकोला जिल्ह्यासाठी एक कोटी नव्याण्णव लक्ष अडुसष्ट हजार, बुलढाणा जिल्ह्यासाठी सात कोटी ऐंशी लाख शहाऐंशी हजार आणि वाशिम जिल्ह्यासाठी बहात्तर लाख एक्केचाळीस हजार असा एकूण दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार इतका निधी अमरावती विभागासाठी हा देण्यात आलेला आहे. जून महिन्यात जी अतिवृष्टी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती, शेतजमिनीचं जे काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी हा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे काही शेतकऱ्यांना मदत ही दिलेली आहे, पंचनामे झालेले आहेत, काही ठिकाणी पंचनामे बाकी आहेत तर ते सुद्धा पंचनामे होऊन उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यांनासुद्धा नुकसान भरपाई ती देण्यात येईल. किंवा मुख्यमंत्र्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे तात्काळ ज्या ठिकाणी अतिवृष्टी पूरपरिस्थिती झालेली आहे अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत केली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनीसुद्धा दिलेलं आहे. तर आता ही ना या विभागातील अमरावती विभागातील जे काही जिल्हे आहेत त्यांना ही मदत त्या ठिकाणी दिली जाणार आहे. जे शेतकरी बाधित झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई त्यांच्या आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जमा केली जाणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.